अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, Shree Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, ते सर्व काही प्राप्त करण्यासाठी मी तुला एक भेटवस्तू देण्यासाठी आलो आहे. आजचा संदेश तुझ्यासाठी आहे. तू ज्या क्षमता ठेवतो त्या क्षमता वाढतील आणि त्यात तुम्ही जे काही कर्म करत आहात, जे काही कार्य करत आहात, त्यात मोठ्या यशाची संधी चालून तुमच्याकडे येणार आहे. तुम्ही मोठ्या यशासाठी जे काही प्रयत्न केले आहेत त्यात तुम्हाला देवांचा आशीर्वाद नक्की मिळेल, यावर विश्वास ठेवा. जर तुम्ही या संदेशापर्यंत आला आहात तर तुमच्या जीवनातील सर्वोत्तम काळ सुरू झाला आहे. ज्या क्षणाला तुम्ही हा संदेश ऐकत असाल त्या क्षणापासून तुमची प्रगती होणे सुरू होणार आहे. तुम्ही तुमच्या खूप काही अडकलेल्या पैशांसाठी माझी प्रार्थना करत आहात. मला माहीत आहे, ज्यांनी कुणी ते घेतले आहे त्यांच्या मनात ती तीव्र इच्छा उत्पन्न करणारे आशीर्वादही मीच पाठवणार आहे की त्यांनी तुमची घेतलेली रक्कम लवकरच परत द्यावी. जेव्हा तुम्ही माझी प्रार्थना करता तेव्हा मी ते ऐकत असतो. तुम्हाला कुठली अडचण आहे, तुम्ही कशासाठी माझी प्रार्थना करत आहात आणि ती स्वीकार करणे हे देवाचे कर्म आहे. देव तुमच्या कोणत्याही इच्छेला पूर्ण करणारे आशीर्वाद देऊ इच्छितात. तुम्ही फक्त चांगल्या इच्छा ठेवा. कधीही कुणाचेही आपल्या मनातून वाईट इच्छू नका. तुमच्यासाठी सर्व काही आशीर्वाद येऊ लागतील. तुमच्या नावासोबत तुमचा आशीर्वाद जुळला आहे तेव्हा तुमच्या नावाला कुठल्याही प्रकारचा धोका नाही, कारण देव तुमची प्रार्थना ऐकत आहेत. जेव्हा जेव्हा कुणाला असे वाटते की मी तर ते कार्य केले तरी कुणाला कळणार नाही, पण देवापासून कुठलीही गोष्ट लपवलेली नाही आणि लपवल्या जातही देखील नाही. म्हणूनच जे काही कर्म करतात, जे वाईट कर्म करतात त्यांनी हे समजून घ्यावे की देव सतत ते सर्व काही पाहत आहे. माझ्या प्रिय बाळा, माझा आशीर्वाद तुझ्या सोबत आहे. जे कोणी तुझा विरोध करत आहेत, जे कोणी तुला लुबाडण्याचा प्रयत्न करत आहेत, त्यांच्या योजना वाईट आहेत, पण ते त्यांच्या योजनेला पूर्ण करू शकणार नाहीत आणि तुला कोणीही लुबाडून घेऊ शकणार नाही. माझे आशीर्वाद जे तुला हवे हवेसे वाटतात ते येत आहे. खरोखर तुमचे जीवन उच्च स्तरावर जाण्यासाठी तयार केल्या जात आहे. तुम्ही ज्या ठिकाणी माफी मागितली आहे त्या ठिकाणी तुम्हाला माफी देण्यात आली आहे. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, हा संदेश पुढील काही मिनिटे ऐकून घे, कारण याची निर्मिती तुझ्यासाठी करण्यात आली आहे. तुझ्या वेदना, तुझे दुःख हरण व्हावे यासाठी या संदेशाची योजना तुझ्यापर्यंत आली आहे. विश्वास ठेव आणि कार्य करत पुढे जा. ज्यांचा तुम्हाला खूप काही विरोध आहे तेच लोक आता तुमच्यापर्यंत येऊन तुम्हाला ते सर्व काही देतील ज्यामुळे तुम्ही अधिक प्रसन्न व्हाल. देव म्हणतात, बाळा, जे काही प्राप्त करायचे आहे ते प्राप्त करताना तुमच्यासाठी येणारे आशीर्वाद हे तुमची रक्षा करतील. तुमचे अस्तित्व खूप काही मोठ्या प्रमाणात विस्तीर्ण होणार आहे, कारण तुमचे आता नावही खूप मोठे होणार आहे. तुम्ही इथपर्यंत पोहोचण्यासाठी जे काही परिश्रम केले आहेत, श्रम घेतले आहेत, जे काही कठीण कार्य पार करून तुम्ही इथपर्यंत आला आहात, आज जी तुमची प्रगती आहे, जी उन्नती आहे, जे आज तुमच्याजवळ आहे ते पाहून इतर लोक तुमची ईर्ष्या करतात, तुमच्याशी ईर्ष्याभाव ठेवतात, कारण ते त्या जागी पोहोचू शकत नाही, कारण ते तुमचा विरोधही करतात, पण ते कधीही तुमची जागा घेऊ शकत नाहीत, तुमच्यासारखे बनू शकत नाहीत. म्हणूनच ते मनातून ईर्ष्याभाव ठेवतात आणि ते सर्व काही तुम्हाला माहीत असतानाही तुम्ही काही करू शकत नाही. पण निश्चिंत राहा, देव तुमची काळजी घेत आहे. देवाचे आशीर्वाद तुमच्यापर्यंत येत आहे. मनातील विचार, नकारात्मक ऊर्जा नाहीशा होऊ लागतील, सर्व संघर्ष संपतील आणि प्रगतीचे दिवस येऊ लागतील. तुमची उन्नती अधिक वेगवान गतीने होणार आहे. देव म्हणतात, बाळा, खरोखर तुम्हाला हवे असलेले काहीतरी येत आहे. मला माहीत आहे तुला काय हवे आहे. उद्या सकाळी घड्याळ तुला एक चमत्कार दाखवणार आहे. अनेक चांगल्या गोष्टी मार्गावर आहेत. माझ्या तुझ्यावर संपूर्ण विश्वास आहे की तू त्या मार्गाला धरून पुढे जाशील आणि ते यश देखील प्राप्त करशील.
तेव्हा तुझी जिज्ञासा आहे की तुला ते आधीच माहीत व्हावे. त्याचे काही संकेतही मी तुला या संदेशातून देत आहे. देव म्हणतात, बाळा, जेव्हा तुम्ही उद्या सकाळी उठाल तेव्हा तुम्ही तो चमत्कार स्वीकार कराल आणि तुमचे नातेही घट्ट होईल. नात्यातील सुसंवादही तुम्हाला प्राप्त होतील. विनाकारण कुठलीही घटना घडत नाही हे तुम्हाला माहीत आहे. मग देवाचे आशीर्वादही विनाकारण तुमच्यापर्यंत येत नाही. काहीतरी कारण आहे. तुम्ही काहीतरी चांगले कर्म केले आहे, त्याचेच फळ म्हणून तुम्हाला उद्या एक चांगली बातमी मिळणार आहे आणि तुमच्यासाठी तो चमत्कार घडवणार आशीर्वाद येत आहे. प्रिय स्वामी भक्तांनो, जो कोणी हा संदेश ऐकत आहे त्यांना खरोखर ती बातमी मिळावी. स्वामी त्यांचे आशीर्वाद रूपी चमत्कार त्यांच्यापर्यंत पाठवोत, कारण त्यांची चांगली कर्म फळाला येत आहेत. स्वामींनी जे काही आज तुम्हाला संदेशातून सांगितले आहे ते सर्व काही सत्य ठरण्यासाठी तुम्हीही प्रयत्न करावे. तुम्ही देवाची प्रार्थना मनोभावे विश्वासाने करावी आणि आपले चमत्कार आशीर्वाद स्वीकार करावे. याआधी तुम्ही स्वामींचे आशीर्वाद स्वीकार केले असतील, काही चमत्कार तुमच्यासोबत घडले असतील तर होय म्हणा आणि मी आशीर्वादासाठी स्वीकार करण्यासाठी तत्पर आहे अशी कमेंट करा. माझा देव महान, माझ्या देवाचे कार्य महान असे टाईप करा. तुमच्या जीवनात तो संघर्ष संपावा, काहीतरी नवीन यावे आणि खूप चांगले व्हावे यासाठी मी भाग्यशाली आहे असे टाईप करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या खूप चांगल्या इच्छा पूर्ण करोत. तुम्हाला सुख, समाधान, आरोग्य, आनंदाची प्राप्ती हो. तुमच्या मुलाबाळांना ते मार्ग मिळोत ज्यामुळे त्यांना चांगले शिक्षण, चांगले आरोग्य आणि चांगली प्रगती प्राप्त हो. हीच स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.